देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande तुम्हा सर्वांचं भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या 40व्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गेल्या काही भागांपासून आपण भारतरत्न आणि द्रष्टे उद्योगपती असलेले जेआरडी टाटा यांचं अतिशय प्रेरणादायी चरित्र पाहतो आहोत. त्याचाच पुढचा भाग आज आपण पाहूया. मंडळी, एक चीनी म्हण आहे, तुम्हाला एका वर्षाची विकास योजना राबवायची असेल तर मका पेरा, 25 वर्षांपुढची योजना राबवायची असेल तर झाडांच्या बिया पेरा. 100 वर्षांसाठीचा विचार करून एखादी योजना राबवायची असेल तर माणसं पेरा. मंडळी, JRDंनी नेमकं हेच केलं. त्यांचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांना गुणी माणसांची अचूक पारख होती. या रत्नपारख्यानं निरनिराळ्या ठिकाणांहून अशी नानाविध रत्न गोळा करून टाटांच्या उद्योग समूहाला प्रगतीपथावर नेलं. JRDंनी निवडलेल्या आणि टाटा सन्समध्ये सामावून घेतलेल्या अशा व्यक्तींनी अक्षरशः डोंगरा एवढं काम केलं. नुसतं कामच केलं असं नाही, तर JRDनी त्यांना टाटांसोबत वाढण्याची सुद्धा संधी दिली. त्यामुळे या व्यक्तींनी टाटांचं नाव मोठं तर केलंच, पण त्यांच्या वैयक्तिक जीवनातही त्यांना मोठं आदराचं स्थान मिळालं. एखादी कर्तृत्ववान आणि गुणी व्यक्ती JRDंच्या नजरेत भरली की त्या व्यक्तीला ते आपल्याकडे येण्याचं आमंत्रण द्यायचे. त्यासाठी त्यांच्या सगळ्या मागण्यासुद्धा ते मान्य करायचे. कंपनीत त्यांच्यासाठी सुयोग्य पद नसलं तर ते देखील कालांतरानं निर्माण करायचे. पण अशा गुणी आणि बुद्धिमान माणसांचा गोतावळा आपल्या भोवती ते गोळा करायचे. या गुणी आणि बुद्धिमान लोकांना घेतल्यानंतर JRD त्यांच्याशी मनमोकळे मैत्रीचे संबंध प्रस्थापित करायचे. त्यांना पगारवाढ, बढती तसेच हव्या असणाऱ्या जादा सुविधा देखील पुरवल्या जायच्या. मग साहजिकच ही माणसं मनापासून काम करायची. बऱ्याच वेळा एकापेक्षा अनेक बुद्धिमान माणसांना सांभाळणं खूप कठीण असतं, पण JRDंजवळ ही कला होती.
केवळ व्यवसाय करून नफा कमावणं एवढं मर्यादित उद्दिष्ट टाटांचं कधीच नव्हतं. त्यांच्या उद्योग व्यवसायाला देशभक्तीचाही एक अनोखा पदर होता. JRDंच्या सहवासात आलेली माणसंसुद्धा या देशभक्तीच्या भावनेनं भारली जायची. त्यामुळेच त्यांच्यापैकी बहुतेक मंडळींनी आपली सेवा देताना नेशन बिल्डरची म्हणजे राष्ट्र उभारणी करणाऱ्यांची भूमिकासुद्धा बजावली. अशाच काही व्यक्तींचं योगदान आपण आज पाहूया. मंडळी, JRDने आपल्याकडे घेतलेल्या अशा व्यक्तींमध्ये JD Choksi हे एक निष्णात वकील होते. पुढे ते टाटा इलेक्ट्रिकल्सचे चेअरमन बनले. ते JRDंचे वैयक्तिक आणि कायदेशीर सल्लागारसुद्धा होते. हे चोक्सी प्रचंड बुद्धिमान होते. त्यांना JRDंनी त्यांच्या पद्धतीनं काम करण्याची मोकळीक दिली. चोक्सींनी मग कायदा, इलेक्ट्रिकल्स आणि टाटांच्या व्यवसाय वृद्धीत मोलाचं योगदान दिलं. मात्र हे सगळं करत असताना चोक्सी यांनी सचोटी, नैतिकता आणि प्रामाणिकपणा यांची कास कधीही सोडली नाही. टाटा अँड सन्समध्ये अनेक वर्ष सेवा दिल्यानंतर चोक्सी वयानुसार निवृत्त झाले. आता वृद्धापकाळामुळे त्यांना त्यांची स्मृती साथ देत नव्हती. चोक्सी आता जवळच्या माणसांनाही ओळखेनासे झाले. त्यामुळे अनेक मित्रांनी आणि नातेवाईकांनी चोक्सी यांच्याशी असलेले संबंध तोडले. पण अशा काळातही त्यांचा एकच मित्र त्यांची चौकशी करत होता आणि तो म्हणजे JRD Tata. मंडळी, JRDंनी टाटा समूहात सामावून घेतलेल्या व्यक्तींमध्ये डॉक्टर जॉन मथाई होते. ते अर्थतज्ज्ञ आणि शिक्षणतज्ज्ञ होते. ते मद्रास विद्यापीठात प्राध्यापक होते. JRDंनी टाटा समूहातील अर्थशास्त्र आणि संख्याशास्त्र या विभागाच्या प्रमुख पदाची जबाबदारी डॉक्टर जॉन मथाईंवर सोपवली आणि त्यांनी ती अत्यंत उत्कृष्टपणे पार पाडली. बॉम्बे प्लॅन ही टाटांची देशासाठी असलेली महत्त्वपूर्ण योजना आखण्यात डॉक्टर मथाईंचा मोलाचा वाटा होता. ही योजना काय होती हे थोडक्यात सांगतो. तर दुसऱ्या महायुद्धानंतर भारताला स्वातंत्र्य मिळणार हे जवळपास निश्चित झालं होतं.
आणि दूरदृष्टी असलेल्या JRDनी स्वातंत्र्योत्तर काळात औद्योगिक आणि आर्थिक प्रगती या भारताच्या गरजा असतील हे ओळखलं. स्वातंत्र्यानंतर सर्वसामान्य लोकांच्या अपेक्षा आणि गरजा काय असतील याचाही विचार त्यांनी केला. त्यावर भविष्यात काही योजना आखण्यासाठी त्यावेळच्या आघाडीच्या उद्योगपतींना त्यांनी एकत्र आणलं. त्या उद्योगपतींमध्ये घनश्यामदास बिर्ला, अहमदाबाद कापड गिरणीचे मालक कस्तुरभाई लालभाई, सर पुरुषोत्तमदास ठाकूरदास आणि सर श्रीराम यांचा समावेश होता. याशिवाय टाटा उद्योगांशी संबंधित असणारे अर्देशीर दलाल, डॉक्टर जॉन मथाई आणि AD Shroff हेही या समितीमध्ये होते. अनुभवी आणि दूरदृष्टी असलेल्या या आठही लोकांचं उद्दिष्ट एकच होतं, ते म्हणजे स्वातंत्र्योत्तर भारताच्या आर्थिक प्रगतीचा मार्ग प्रशस्त करणं. या योजनेला मुंबई योजना, बॉम्बे प्लॅन किंवा टाटा बिर्ला प्लॅन या नावांनी सुद्धा ओळखलं जातं. या योजनेचं वैशिष्ट्य असं की भांडवलशहा समजल्या जाणाऱ्या देशातील आघाडीच्या उद्योजकांनी एकत्र येऊन आणि देशहित डोळ्यासमोर ठेवून आखलेली ही योजना होती. अशा प्रकारची योजना अन्यत्र कोणत्याही देशात कधीही झाली नाही. डॉक्टर जॉन मथाई हे भारत सरकारमध्ये रेल्वे मंत्री आणि नंतर अर्थमंत्रीसुद्धा होते. पण नंतर त्यांनी राजीनामा देऊन पुन्हा टाटा समूहात सामील होण्यात आनंद मानला. डॉक्टर जॉन मथाई यांनी आपल्या कार्यकाळात आणखी दोन महत्त्वाच्या संस्थांची निर्मिती केली. त्यात Indian Institute for Population Studies आणि Tata Agricultural and Rural Training Centre for the Blind या संस्थांचा समावेश होता. ते टाटा समूहाच्या TISCO, Telco, Indian Hotels, ACC, Tata and सन्समधील कंपन्यांमध्ये कधी चेअरमन तर कधी संचालक म्हणून राहिले. सर दोराब ट्रस्टचे ते चेअरमन होते. भारतीय स्टेट बँकेचे अध्यक्षसुद्धा होते. 1959मध्ये भारत सरकारतर्फे त्यांचा पद्मविभूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला.
अशी एक एक माणसं, हिऱ्यासारखी असणारी माणसं JRDने निवडली होती. आपल्या टाटा अँड सन्समधील कार्यकाळाबद्दल बोलताना डॉक्टर जॉन मथाई म्हणतात, टाटामधील माझा हा काळ माझ्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा काळ होता. टाटांचा कारभार अतिशय उच्च दर्जाचा होता. या कालावधीत मला कोणतीच गोष्ट अशी करावी लागली नाही की ज्यामुळे मला किंवा टाटांना खाली पाहण्याची वेळ येईल. मंडळी, त्यांचं हे विधान पुरेसं बोलकं आहे. आपण अत्यंत प्रेरणादायी अशा या चरित्राचा भाग आणखी पुढच्या भागांमध्ये पाहणारच आहोत. आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरती तुमची रजा घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.
धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.